बघा, ताशी 60 किलोमीटर प्रति तास वेगाने जाणारी 347 मीटर लांबीची रेल्वे एका बोगद्यास 63 सेकंदात ओलांडते, तर त्या बोगद्याची लांबी सांगा असा प्रश्न विचारला. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग या घटकावर आधारित लेकरांनो प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवत असताना त्या रेल्वेचा जो हा वेग आहे 60 किलोमीटर प्रति तास, या वेगाचं मीटर प्रति सेकंदमध्ये रूपांतरण करा. वेगाचं मीटर प्रति सेकंदमध्ये रूपांतरण करा. ते कसं करायचं सर? तिचा 60 किलोमीटर प्रति तास वेग आहे, याच्यासोबत 5/18 गुणिला घ्या. का घ्या या संबंधीचं विस्तृत विवेचन हवं असेल रेल्वे प्रश्न आंतरवेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. आता इथं जर विचार केला तर हा भाग कसा जाईल, तर 6 3 18, 6 10 60, म्हणजे 10 गुणिला 5 छेदस्थानी 3, 10 5 50 छेदस्थानी 3 हा मीटर प्रति सेकंद लेकरांनो वेग सापडतो. आता गणित काय म्हणते की ताशी 60 किलोमीटर प्रति तास वेगाने जाणारी 347 मीटर लांबीची रेल्वे आहे. किती? त्या रेल्वेची लांबी आहे 347 मीटर मध्ये हे माप. आणि प्रश्न विचारला बोगद्याची लांबी किती, तर इथं रेल्वेची लांबी ही रेल्वे आणि हिच्या सोबत अधिक स्वरूपात बोगद्याची लांबी, बोगद्याची लांबी असा शब्द मांडला. इकडं काय मांडायचं तर वेळ 63 सेकंदात ओलांडते म्हणून ओलांडण्याची वेळ सोबत हा मीटर प्रति सेकंद सापडलेला लेकरांनो वेग. आता हा भाग 21 न जातो, हे तुम्हा आम्हा सर्वांना कळते की बाबा 21 3 63. आता 21 गुणिला 50 समोर हे 347 अधिक काय, तर ही बोगद्याची लांबी किती, हा शब्द जसाच्या तसा. आता हा भाग जर दिला, हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो, 5 1 5 आणि 5 2 10, 1050. हे माप मीटरमध्ये लेकरांनो लक्ष द्या. हे समोर 347 अधिक स्वरूपात काय, तर बोगद्याची लांबी.
आता 1050 कडे येताना 347 वजा स्वरूपात, समोर हा बोगद्याची लांबी शब्द. आता ही वजाबाकी जेव्हा करू तेव्हा त्याचं उत्तर प्राप्त होते 703 मीटर. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं म्हणजे अर्थात बोगद्याची लांबी किती त्याचं उत्तर किती हो सर, तर 703 मीटर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा लेकरांना सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. हा ग्रुप प्रस्थापित करण्यापाठीमागचं धोरण गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावे. लक्ष द्या. ओके, रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. हो.